नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण B S F sorry B S F constable tradesman भरतीबद्दल बघणार आहोत. सीमा सुरक्षा दलात म्हणजेच बी एस एफमध्ये तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी जी काही भरती आलेली आहे जाहिरात, ते आपण बघूया. पदाचे नाव आणि तपशील इथे आपण बघूया. कॉन्स्टेबल ट्रेड्समन तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. कोण कोण अर्ज करू शकतो त्याआधी आपण तपशील बघूया, कोणकोणत्या ट्रेडसाठी किती जागा आहेत. पुरुषांसाठीच्या वेकन्सी आपण आधी बघूया. कॉन्स्टेबल कॉबलर पासष्ट जागा, कॉन्स्टेबल टेलर अठरा जागा, कॉन्स्टेबल कार्पेंटर अडतीस जागा, कॉन्स्टेबल प्लंबर दहा जागा, कॉन्स्टेबल पेंटर पाच, कॉन्स्टेबल इलेक्ट्रिशियन चार जागा. त्यानंतर पुढील तपशील, कॉन्स्टेबल पंप ऑपरेटर एक जागा, कॉन्स्टेबल अल्पो अपहोल्स्टर एक जाग एक जागा, कॉन्स्टेबल वॉटर कॅरियर पाचशे नव्याण्णव जागा, कॉन्स्टेबल वॉशरमॅन तीनशे वीस जागा. त्यानंतर कॉन्स्टेबल बार्बर एकशे पंधरा जागा, कॉन्स्टेबल स्वीपर सहाशे बावन्न जागा, कॉन्स्टेबल वेटर तेरा जागा. त्यानंतर महिलांसाठी कॉन्स्टेबल कॉबलर दोन जागा, कॉन्स्टेबल टेलर एक जागा, कॉन्स्टेबल वॉटर कॅरियर अडतीस जागा. त्यानंतर कॉन्स्टेबल वॉशरमॅन तेरा सतरा जागा, कॉन्स्टेबल कुक ब्याऐंशी जागा, कॉन्स्टेबल स्वीपर पस्तीस आणि कॉन्स्टेबल बार्बर सहा. अशा सर्व मिळून मित्रांनो एकूण तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण व संबंधित ट्रेडमध्ये I T I असणे अनिवार्य आहे. शारीरिक पात्रताची अट यासाठी आहे पुरुष आणि महिलांसाठी. पुरुषांसाठी उंची आहे सा एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिलांसाठी उंची आहे एकशे पंचावन्न सेंटीमीटर कमीत कमी असावी. त्यानंतर पुरुषांसाठी छाती पंच्याहत्तर सेंटीमीटर व फुगवून पाच सेंटीमीटर जास्त भरावी, ही शारीरिक पात्रतेची अट आहे. वयाची अट आहे मित्रांनो पंधरा ऑग पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्षे, एस सी एस टी यांना पाच वर्षे सूट, ओ बी सी यांना तीन वर्षे सूट.
फी जी आहे ती general O B C E W S यांना शंभर रुपये, एस सी एस टी यांना फी नाही. अर्ज करण्याची पद्धत जी आहे मित्रांनो ती ऑनलाईन आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जोडलेले राहा आपलं चॅनल माझा अभ्याससोबत. धन्यवाद मित्रांनो.